शेत आहे घरी जावं का राहणार तीन माणसं काय करायचं याला जागाव <laughs> माझ्या पराला आमच्या कुटुंबाला काय <laughs> त्याच्यापासून बघा एवढच माझी विनंती आहे बघा पोलीस स्टेशनला न्याय द्या मला न्याय द्या गेले मशीद आहे आमची वर चार वर्ष झाला असतात नेहमी त्यांचं औषध फवारून जाते बघा तात्काळ हा शासनानं आमचा न्याय करावा आम्हाला हा का मदत करावी आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला धोका हाय बघा आणि मला नवऱ्यानं ठेव का शेताच बसल्या लाव मला नवऱ्यानं ठेव का शेताच बसल्या लाव आम्हाला काय असं ते न्याय तुम्ही सांगा एवढीच आमची कळकळीची आहे त्याला अटक करा तुम्ही आम्हाला त्याच्यापासून केस शेतात बसले मला भीती वाटत होती व मी साहेब भीती वाटत होती आता आमच्या बागाला करायला नाही आम्हाला का मारून टाकायचा नाही सांगा तुम्ही आता झालेले आहे आठ नऊ दिवसात आमची बाग खाक होऊन जाते आम्ही कर्जाचा दूर दूर करून कशी तरी उभा केली होती बँकेचा कर्ज आहे लोकांचा कर्ज आहे आमच्यावर आम्ही काय करायचं औषध पिऊन मराव का त्या लावश ठेवून गेला पवार ठेवून गेला म्हणून आम्हाला पुरावा सापडला व इतक्या वर वर्ष आम्ही गप होता गरीब बसाव आम्हाला न्याय द्या तुम्ही आम्हाला न्याय द्या धरून त्याला अटक करा तुम्ही आम्हाला आम त्याच्यापासून धोका आहे बरं